Good morning everyone and welcome back to my channel. तर मी नेहमीप्रमाणे साडी घातलेली आहे आणि आता फक्त मेकअप करायचा आहे. तर जे केस अजून ओलीच आहेत, I don't know आता ते कधी वाहणार आहेत. एकदम परफेक्ट साडी नेसण्यासाठी जी अजूनही मला येत नाही, मम्मीसारखे आमच्या. फॅन मी यासाठी वाढवलं कारण माझे केस सुकण्यासाठी. तोपर्यंत आपण मस्त मेकअप करूया. मेकअपच्या नावाखाली मी पॉन्ड्स पावडर लावत असते. गाईज, त्यामुळे मी वन साईड घेत नाही. आज मी मस्त कॉन्ट्रास्ट घातलं, कॉन्ट्रास्ट जे खूप सुंदर दिसतंय सध्या. मी तुम्हाला एक दाखवते, एक सेकंड. माझ्याकडं दोन आय शॅडो पॅलेट्स आहेत, दोन फाउंडेशन आहेत, एक लिक्विड, एक असं ह्याचं पावडरमध्ये फॉर्ममध्ये. बट तुम्हाला उघडून दाखवते. आहे असं आहे, आहे असं. त्यातलं थोडंसुद्धा मी यूज नाही केलेलं आहे. लुक, त्याचा तर पेपर पण नाही घातला अजून. हे असं आहे माझ्याकडं. मला फक्त घेऊन ठेवायला आवडतं. माझ्या मेकअपमधल्या फक्त दोनच गोष्टी यूज होतात. एक म्हणजे काजळ, ती पण मी कधी तर लावते, आणि दुसरं म्हणजे लिपस्टिक. त्यामुळे माझी मम्मी म्हणते जे तुझ्याकडे जे सामान आहे ते घेतेत का बघ आणि मग घेऊन ये तुझं सामान. आज मी थोडं प्रोफेशनल टाईप लिपस्टिक लावणार आहे. अगोदर लिपस्टिक. माझे दोन भाऊराया बाहेर वाट बघतायत. छान दिसते का? मी तयार झाली.
काय ताट कर आरतीचं मग.
कशी दिसते सांग.
छान दिसते की.
ताट तर करते. मम्मीने बघ आमच्या लाल लाल घातले. आरतीच ताट करू आम्ही. लागत
वाटीत कुंकू कर की. ते कोण पत्र आहे ती वाटी आहे का?
ही ही.
हा, ते नाही लागत, ते कशाला लागत?
ते कुंकू काढायचं.
काय?
थांब लावतो म्हणलं तुला.
पण ही साडी लय टोचतीये बाई. तांदूळ घेऊ का? तर मस्त मी ताट वगैरे तयार केलं. मम्मीने मस्त त्याच्यामध्ये कुंकू पण तयार केलंय.
तिथं ड्रायव्हरमध्ये बघ. बोला आहे का?
सचिन, पेढा आण रे.
आहे की?
दक्षिणा.
त्यासाठी चाल.
हे अरुणातच आहे है ना, पण तुम्हीच वापरणार.
अरुण त्याचं पण मीच वापरणार. एवढं कशाला?
तुला मस्त.
त्या आत्याला पोस्टान पाठवा.
आत्याला 1000 रुपये पाठवा आत्याला. ऑनलाईन मारा पोस्टाने कशाला?
आत्या मागत नाही. आता म्हणजे भाचीला पाहिजे.
आत्या मागत नाही. असं आहे व्हय.
असू दे, असू दे, चला.
तो पैसे मोजायला लय. तो प्रणव व्हिडिओ केला.
बंधुराजे कधी येणार आहेत?
तुमचे इथले येत आहेत मग पटकन आले. तास झालं बहिणीची वाट बघत बसले.
फोटो काढायला.
हा?
<laughs> हा.
उलट आहे तुमचं.
का?
भाऊच वाट बघत बसते तुमची. तिकडे घ्या तुमचा कॅमेरा.
धर, पकड म्हणून सांगायला लागले मी तुला.
दोघं पण बसा की.
बघा, फोटोसाठी काय काय करायला लागते. चांगल्या फोटोसाठी फोटो घ्या.
इकडे या.
ओवाळ आणि हे छान निघालेलं तिकडं फोटो.
असा एक कॅन्डिडेट.
आता राखी इकडं आण हात. असाच रे, असं दाखव.
काय ओवाळणी काय ठेवायचं?
तरी मनावर अशी येत नाही, ते सगळं फेंट वाटत.
होय.
कालचं कुठं आणलेलं?
काय ते माझं नाही काय.
मग कोणाचं आहे?
ते माझं नाही.
मग
तुझी ओवाळणी दे. ऑनलाईन.
नाही आणलं का?
ऑनलाईन मायनस.
काल आणलेलं कुठं आणलेलं?
काय?
काय आणलेलं काल?
स्क्रंची देतो काय?
तू आणायला रे.
नाही, तसं नाही, ते आणलं. काय आणलेलं?
नाही आणलेलं काय? काहीच आणलं नाही सध्या.
काय तरी आणलं म्हणजे तुम्ही परवा दिवशी जाऊन.
राख्या घेऊन आलो आम्ही फक्त.
घे तिथलं पॉकेट. 100 रुपये तरी दिले. 200. 100 100 जायचं.
500 नोटच नसेल.
नाही, 500 मोडले.
100 तुला राहू दे.
हा.
ठेव.
भावांनी जास्त ओवाळणी का?
हा ना.
काय?
ठेव ठेव.
हा.
गुड जॉब. असं मागायला लागतंय.
बस मला.
इकडं व्हिडिओ पण छान आला.
वर बघ.
हा, वर कशाला?
कसं ते जरा थोडं
लय खाली आहे.
बघू. हा.
इकडून फोटो चांगला येत होतो. बाहेर नॅचरल लाईट येते.
इथं बाहेर येते, इथं बरोबर भारी.
हा, इथं घे साक्षी.
इकडून पण एवढे येत नाही.
इकडून नाहीत व्यवस्थित येत.
ह्याला बरोबर आला बघ. त्याला नको असतो मोठा. काढ की.
आता हिला सोडाय तासभरात.
काय?
त्याला 100 हे येत.
ही सरगाठ असती बरोबर, दोन्ही ही करून एक वडलं का नाही निघते ते.
काढ परत असं बरोबर. मागच्या वेळेस लय छान आलं बघ. आता असं.
थांब.
<laughs>
भैया.
थांब थांब थांब.
असं पाया पडायचं असतं. ते असू दे किती ग एक.
जाऊ जेवायला संध्याकाळी बहिणीकडनं आपण.
हा.
500 रुपये झाले. अगं पेढ्यात मागत होती होय.
देऊनच्या देऊन असं म्हणतो, मला म्हणतो मला खायला पैसे दे.
बघा गावात जातोय.
मग
दिदे 100 रुपये पाठव ग. दिदे 50 रुपये पाठव ग.
हिला काही खर्च नाही म्हटलं फक्त साठवत राहते.
दिदे.
असू द्या काहीच.
कढीपत्त्याला डाग पडले.
मी दिला असतं पण नको, ते
कडीपत्ता पडले.
का
द्यायचं नसतं.
ती राहू दे ताटात ना, तुझं ठीक
द्यायचं असतं.
ते तसंच रिटर्न.
हा, ते तुझं तुझं ठेव तिकडे.
आता मस्त गपचूप घरात जेवा.
चपाती भाजी.
हा, चपाती भाजी मस्त खावा. आता लाईट आले, कशाला आली जा म्हणा. आमचं रक्षाबंधन झालं, फोटोची वाट लावली सगळ्या. किती छान आम्ही तयार झालो त्यासाठी.
त्याच्या राखीच फक्त इथं फोटो काढाय का? आता
कोणतरी मला म्हणलेलं की मोठी पिन नको करत जाऊ साक्षी, लहान पिन करत जा. पण ना मला मोठी पिन I don't know, मला खूप आवडते. अशी ती अधिकारी लोक असतात बघा, म्हणजे मॅडम असते सो त्या तशा घालते. सो मला त्यांची इतकी छान, मला लय छान वाटते. सो त्यामुळे मला मोठी पिन आवडते. मी मुद्दाम घालते, असं नाही की मला घालता येत नाही, पण मी मुद्दाम घालते. हे बघा, अशी पिन मला फार आवडते.
चला काढायचे ना, कुठं बसणार आहे?
तिथं रेंज नाही तुला. थांब. काय आलं?
मग काय.
आय, तू कधी येणार आहे? 14ला बांधू आपण.
हा, 14ला ये, बांधू आपण. आ?
आहे आहे
<laughs> एक राखी ठेवा मला म्हणे.
आहे. एक मिनिट.
मम्मी राखी ग.
त्या हात दिसेना त्याचा.
आता दिसते.
हम्म.
असा उलटा कर, असा असा कर, असा.
हे.
<laughs> सगळ्यात मोठी नोट आलेली.
मग सगळ्यात मोठा दादा आहे म्हटलं.
आता मी चेंज केलं, मी खूप कंटाळले आणि आता मम्मीचे आमच्या बंधुराज झालेत. सो मम्मी तयार झाली. <laughs> मगाशी मम्मी तयार नव्हती, आता मम्मी तयार झाली आणि मी अशी आहे. हे ना मम्मी? मम्मीची हेअरस्टाईल झालेली आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. का हेअरस्टाईल?
दरवाजा म्हणून राहिले सगळं.
गुड. तर आता आम्ही चाललोय गावाकडं. का पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडून गेला पण अजून झाले काय. सत्यमचा मोबाईल दे का फोटो काढायला.
गेला असता ह्यांच्याबरोबर आल्या असत्या की मी दोघी.
ही ना ही म्हणजे लांब हाक मारत्या.
लांब हाक मारते.
कुठं वर बरे.
सत्यम.
तरी म्हणते की हाक मारलेले पप्पांना.
मी कुठं होतो, मी कुठं होतो? मग बाकड्या काय आणल्या तू?
नंतर तुमच्यावर येणार तर तुम्ही गायबच झाला.
आता आम्ही चहा प्यायला गेलो ना, चहा प्यायला गेलो आम्ही त्यावेळेला.
सोनू, इकडे बघ.
नाही तू जवळ हाक मारायचं, मी ऐकलं तिथं हाक नाही ऐकलं.
पेढा सारखा ना, पेढा पेढा.
पेढा सारखा ना. पेढा चालू दिसता.
फोटो तो. हा.
ओ इकडे बघा दोघं बी. इकडे बघ. आरती ताट हातात घे. नाही, तो मी इथे जाऊ दे.
पावसाळ्यात बोलतो ना.
होय, आज तर आलंय.
आता मग आता जाऊ दे तरी नाही ठेवलं.
मागच्या वर्षी पण पाऊस असतो ना, माहित आहे ना?
ते चांगलं आहे.
विराज म्हणते काकी लय बॅगा झाल्या, तर मी काय करू? मी काय करू?
सोनू, इकडे बघ.
लय बॅगा झाल्या तेव्हा.
तिकडे पण पाऊस घेऊन गेलो हॉटेलला.
इथं बघ, इथं.
हा, तिकडं.
हा, झालं. अय, ते की काय नको का तुला?
काय? आमच्याकडे पिशवीवर आहे, कसं दिसतं रे?
थांब.
नुसतं पांढरं दिसत.
सत्यमच्या मोबाईल तसं दिसते पाहिजे. हा.
काय काय करा बघू.
इकडे नाही.
हा,
कानच नाही का तिकडे?
इकडे बघ. हा.
काय कळत नाही.
हम्म, हम्म, हम्म. गळ्यातलं.
दोन्ही पण आहे.
खाली पकडून हे आरती आहे, आरती आहे.
इकडे ये परी.
इकडे ये.
इकडे बघ परी.
एवढं बोलायला काय सांगत हसून आधी गप्प बसलाय.
काय बोल काय?
हसायला लागलाय.
खाली बस.
असं हे काय ग ते? काय नाही की ते हे काय तर घेऊन बसायचं होतं की.
ते बाहेरचं का?
हा, बाहेरचं.
रंगपंचमी असते कुठे गेले?
हा, त्यालाच बघ.
हा, गुड.
जरा गिटार झाड.
तीनच बोलले तुम्ही.
चार आहे ती. तर येतच नाही की नाही.
एक इकडे, एक इकडे, एक इकडे.
चार बोलले ती चारी दिवशी.
आज चार उमललेत ब्रह्मकमल. आत्ता बघितलं आम्ही, आत्ता आलोय. पाऊस.
दे, माझ्यावर हे करायचं.
आता किती वाजले?
उघडं असतंय का रे?
अजून पण खूप कळ्या आहेत त्याला, अजून मोजता येणार नाही इतक्या कळ्या आहेत त्याला.
तरी दोन, आज दोन पडलेत सत्यम.
अरे काय नाही, आता इथं तुम्ही मध्ये म्हणत होता सारखं ते महादेवाला ही घालायचे फुलं. चार उमरली ती सत्य, मग तुम्ही नेऊन घालताय मग बघा 11 वाजता. श्रावण महिना आहे म्हटलं.
मस्त चार उमलले, त्यातला त्यात सत्यम आहे, त्यामुळे आता ते महादेव घेऊन महादेवाला वाहते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.